लोकसभा निवडणुकीत तुतारीशी साधर्म्य असलेल्या ट्रम्पेटच्या चिन्हामुळे शरद पवार गटाला सातारा लोकसभेची जागा गमवावी लागली, तर इतर लोकसभा मतदारसंघात अनोळखी उमेदवार असूनही ट्रम्पेट चिन्हामुळे अपक्ष उमेदवाराला हजारो मतं मिळाली होती. त्याचीच पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत 9 मतदारसंघात झाली आहे. विशेष म्हणजे Ajit Pawar गटाचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांचा निसटता विजय हा या ट्रम्पेट चिन्हामुळे शक्य झालाय. काय सांगते विधानसभा निवडणूक निकालाची आकडेवारी, पाहुयात Mission Politics च्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाचा सफाया झाला, त्याला ट्रम्पेट आणि अपक्ष उमेदवार अनेक ठिकाणी कारणीभूत ठरले. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव मतदारसंघातून वळसे पाटील यांचा अवघ्या 1523 मतांनी विजय झालाय. त्यांनी शरद पवार गटाचे देवदत्त जयवंतराव निकम यांचा पराभव केला. इथं योगायोगानं ट्रम्पेट चिन्ह असलेले अपक्ष उमेदवार देवदत्त शिवाजीराव निकम यांनी 2965 मतं घेतली. नगर जिल्ह्यातील पारनेर मतदारसंघातील शरद पवार गटाचे उमेदवार आणि खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांनाही ट्रम्पेट चिन्हाचा फटका बसला. Ajit Pawar गटाचे काशीनाथ दाते यांनी लंकेंचा अवघ्या 1526 मतांनी पराभव केला, तर इथं ट्रम्पेट चिन्हावरील अपक्ष उमेदवार सखाराम मालू सरक यांनी 3582 मतं घेतली. बीड जिल्ह्यातील केज मतदारसंघात भाजपच्या नमिता मुंदडा यांनी शरद पवार गटाचे उमेदवार पृथ्वीराज साठे यांचा 2687 मतांनी पराभव केला. या मतदारसंघातही ट्रम्पेट चिन्ह असलेले अपक्ष उमेदवार अशोक थोरात यांनी 3559 मतं घेतली. नांदेड जिल्ह्यातील किनवट मतदारसंघात भाजपचे भीमराव केराम यांनी शरद पवार गटाचे प्रदीप नाईक यांचा 5636 मतांनी पराभव केला. या मतदारसंघात ट्रम्पेट चिन्हावर उभे असलेले अपक्ष उमेदवार अशोक ढोले यांनी 5311 मतं घेतली, तर वंचितच्या उमेदवारानं 4515 मतं घेतली. जिंतूर विधानसभा मतदारसंघात भाजपच्या मेघना बोर्डीकर यांनी शरद पवार गटाचे विजय भांबळे यांचा 4516 मतांनी पराभव केला. इथं ट्रम्पेट चिन्हावरील अपक्ष उमेदवार विनोद भवाळे यांनी 7430 मतं घेतली. या मतदारसंघात वंचितचे उमेदवार सुरेश नागरे यांनी तब्बल 56,474 मतं घेतली आहेत. जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघात माजी मंत्री आणि शरद पवार गटाचे उमेदवार राजेश टोपे यांचा अवघ्या 2309 मतांनी पराभव झाला. इथं शिंदे सेनेचे हिकमत उढाण विजयी झाले. या मतदारसंघामध्ये ट्रम्पेट चिन्हावरील अपक्ष उमेदवार बाबासाहेब शेळके यांना 4830 मतं मिळाली. औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर मतदारसंघात भाजपचे प्रशांत बंब यांनी शरद पवार गटाचे सतीश चव्हाण यांचा 5015 मतांनी पराभव केला.
इथं ट्रम्पेट चिन्हावरील अपक्ष उमेदवारांना 3467 तर वंचितच्या उमेदवारांना 8839 मतं घेतली आहेत. शहापूर मतदारसंघात Ajit Pawar गटाचे दौलत दरोडा यांनी शरद पवार गटाचे पांडुरंग बरोरा यांचा केवळ 1672 मतांनी पराभव केला. इथं ट्रम्पेट चिन्हावरील अपक्ष उमेदवार रमा बाळू शेंडे उर्फ रुपाली रविकांत आरज यांनी 3892 मतं घेतली. अणुशक्तीनगर मतदारसंघात Ajit Pawar गटाच्या सना मलिक यांनी शरद पवार गटाचे फहाद अहमद यांचा 3378 मतांनी पराभव केला. तर इथं ट्रम्पेट चिन्हावरील अपक्ष उमेदवार जयप्रकाश अग्रवाल यांना 4075 मतं मिळाली. शरद पवार गटाला इतर अपक्षांचाही फटका बसलाय. अकोले मतदारसंघात शरद पवार गटाचे उमेदवार अमित भांगरे यांचा Ajit Pawar गटाचे उमेदवार डॉक्टर किरण लहामटे यांनी 5556 मतांनी पराभव केला. इथं अपक्ष उमेदवार वैभव पिछाड यांनी तब्बल 32,783 मतं घेतली. शेवगाव मतदारसंघात भाजपच्या मोनिका राजळे यांनी शरद पवार गटाचे उमेदवार ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे यांचा 19,043 मतांनी पराभव केला. इथं अपक्ष उमेदवार चंद्रशेखर घुले यांनी 41,787 मतं घेतली. माजलगाव मतदारसंघात Ajit Pawar गटाचे प्रकाश सोळंके यांनी शरद पवार गटाचे उमेदवार मोहन जगताप यांचा 5899 मतांनी पराभव केला. इथं अपक्ष उमेदवार रमेश अडसकर यांनी 38,981 मतं घेतली आहेत. शरद पवारांचं आता राजकीय भविष्य काय, तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.